हा गोळा बघून लहानपणीची आठवण झाली ना? लहान असो की मोठे, गोळा बघून सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. पण हा गोळा घरी बनवायचा म्हटलं तर एकतर यासाठीचा बर्फ मिळत नाही, तसंच तुम्हाला वाटेल की असा गोळा घरी बनवायचं म्हटलं तर यासाठी मशीन खरेदी करावी लागेल, पण असं काहीच नाही, कारण माझ्याकडे सुद्धा मशीन नाही. तर आज आपण मशीन न वापरता हा रंगबिरंगी गोळा अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. आज आपण इथे तीन वेगवेगळ्या फ्लेवरचे गोळा बनवणार आहोत, रोज, ऑरेंज आणि सिट्रस. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ऑरेंज फ्लेवरचा गोळा बनवूयात. तर एका पातेल्यात आपल्याला एक लिटर पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाऊण कप साखर घालून घेऊ. सोबतच पाऊण कप ऑरेंज फ्लेवरचं सरबत यामध्ये घालायचं आहे. इथे मी मॅप्रो कंपनीचं ऑरेंज क्रश यामध्ये पाऊण कप घातलेला आहे. सोबतच यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ आणि एक लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस आवर्जून घालायचा आहे, कारण यामुळेच आपला गोळा लवकर मेल्ट होणार नाही, म्हणजे विरघळणार नाही. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं ऑरेंज कलर घालायचं आहे. कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असं थोडं फूड कलर घातलं की गोळा सेट झाल्यानंतर गोळा छान दिसतो. पावडर कलरऐवजी इथे तुम्ही लिक्विड जेल कलरचे दोन तीन थेंबही वापरू शकता. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यातील साखर विरघळेपर्यंत आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे असं ऑरेंज सरबत नसेल तर याऐवजी तुम्ही टँग किंवा लिंबू सरबतही वापरू शकता. तर बघा, इथे आपली यातील साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता हे मिश्रण आपण ज्यामध्ये गोळा सेट करणार आहोत त्यामध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळूनच घ्या, कारण यामध्ये आपण जे लिंबू पिळलेलं आहे त्याच्या बिया यामध्ये पडलेल्या आहेत, त्यामुळे गाळून घेतल्या की या बिया बाजूला होतील. तर इथे मी हे मिश्रण सगळं डब्यात गाळून घेतलेलं आहे. आता हे थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूयात आणि याच पद्धतीने रोज फ्लेवरच्या गोळ्याचं मिश्रणही बनवून घेऊयात. आता रोज फ्लेवरच्या गोळ्याचं मिश्रण बनवण्याकरता परत एकदा आपल्याला पातेल्यात एक लिटर पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाऊण सक पाऊण कप साखर घालून घेऊ. सोबतच पाऊण कप रोज सरबत यामध्ये घालायचं आहे. हेही मी मॅप्रो कंपनीचंच घेतलेलं आहे. सोबतच पाव चमचा मीठ आणि एक लिंबूचा रस यामध्ये आपल्याला घालायचा आहे. लिंबूचा रस घालणं खूप गरजेचं आहे. लिंबूचा रस अजिबात स्किप करू नका. सोबतच यामध्ये आपल्याला अगदी थोडं रेड कलर घालायचा आहे. कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. पावडर कलरऐवजी इथे तुम्ही जेल कलरही वापरू शकता. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे.
साखर विरघळली आहे. रोज गोळ्यासाठीचं मिश्रणही तयार झालेलं आहे. आता हेही आपण ज्या भांड्यामध्ये गोळा सेट करणार आहोत त्यामध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मिश्रण गाळून घेतलं. आता हेही थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूयात आणि आता तिसऱ्या प्रकारचं म्हणजे सिट्रस फ्लेवरच्या गोळ्याचं मिश्रण बनवूयात. तर त्याकरता परत एकदा आपल्याला पातेल्यात एक लिटर पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाऊण कप सिट्रस फ्रूट क्रश घालायचा आहे. सोबतच यामध्ये आपल्याला पाऊण कप साखर, पाव चमचा मीठ आणि एक लिंबूचा रस यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. सिट्रस फ्रूट क्रश हे स्वीट लाईम आणि ऑरेंज फ्रूटचं क्रश आहे. हेही मी मॅप्रो कंपनीचंच घेतलेलं आहे. हे तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी इझिली मिळेल किंवा केकचं रॉ मटेरियल जिथं मिळतं ना तिथेही अगदी सहज मिळेल. तर बघा, इथे आपली साखर चांगली विरघळलेली आहे. आता हेही मिश्रण आपण ज्या भांड्यामध्ये आपण गोळा सेट करणार आहोत त्यामध्ये गाळून घेऊयात. इथे आपलं तिन्हीही गोळ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला एकदा ब्लेंड करून घ्यायचं आहे. तर ब्लेंडरनं साधारण तीन ते चार मिनटं प्रत्येक मिश्रणाला आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. ब्लेंड केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय की मिश्रणाचा रंग हलकासा फेंट झालेला आहे. आता याच पद्धतीने मी प्रत्येक मिश्रण तीन ते चार मिनटं ब्लेंड करून घेते. तर बघा, इथे मी प्रत्येक मिश्रण तीन ते चार मिनटं ब्लेंड करून घेतलेलं आहे. इथे आपलं गोळा बनवण्याचं मिश्रण रेडी झालेलं आहे. तर यावरती झाकण लावून याला फ्रीजरमध्ये म्हणजे जिथे बर्फ जमा होतो तिथे आपल्याला सात ते आठ तास किंवा पूर्ण रात्रभर सेट होण्याकरता ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे चांगलं सेट होईल. तर याला मी रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. आता दुसऱ्या दिवशी मी हे काढलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय सगळे फ्लेवर छान सेट झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की असं एक काट्याचा चमचा घ्यायचा आहे आणि या काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने याला असं स्क्रॅप करायचं आहे, म्हणजे याला असं खरडून घ्यायचं आहे. हे असं खरडल्यानंतर तुम्ही याला एका दुसऱ्या भांड्यातही काढू शकता, पण मी इथे याच डब्यात याला ठेवलेलं आहे. तर खरडल्यानंतर वाटत आहे ना अगदी गोळ्यासारखं झालेलं आहे, पण हे अजून खाण्यासाठी रेडी झालेलं नाही. तर याच पद्धतीने आपण बाकीचे दोन फ्लेवरही काट्या चमच्याच्या साहाय्याने असं स्क्रॅप करून घेऊयात. तर हे मिश्रण स्क्रॅप केल्यानंतर किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकताय. तर याच पद्धतीने मी तिन्हीही मिश्रण छान असे स्क्रॅप करून घेतलेले आहेत, पण हे अजून खाण्यासाठी योग्य झालेले नाहीत. तर याला अजून एक दोन ते तीन तासासाठी आपण डीप फ्रीजरमध्ये ठेवून देऊयात.
तर तीन तासानंतर गोळ्याचं मिश्रण फ्रीजरमधून काढून घेतलं. आता हे खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता एका प्लास्टिकच्या ग्लासमध्ये किंवा पेपर ग्लासमध्ये किंवा पेपर डिशमध्ये हे तुम्ही काढून याला सर्व करू शकता. तर इथे मी तिन्ही फ्लेवरचं थोडं थोडं मिश्रण ग्लासमध्ये घालून याला प्रेस करून घेणार आहे, म्हणजे गोळा ग्लासमध्ये छान सेट होईल. सगळं छान असं प्रेस करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला आईस्क्रीम स्टिक रोवून घ्यायची आहे आणि परत एकदा याला आपल्याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपला मस्त आणि एकदम भारी असा गोळा बनवून तयार झालेला आहे. किती मस्त दिसत आहे ना. तर तुम्ही असा हा गोळा बनवून घरी खाल्ला तर तुम्हालाही वाटेल की बाहेरच्या गोळ्यापेक्षा जास्त चांगला बनला आहे. हा गोळा तुम्ही सात ते आठ दिवस किंबहुना त्यापेक्षाही जास्त दिवस फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. उन्हाळ्यात कधीही मन करेल तेव्हा हा तुम्ही खाऊ शकता. पाहुणे आले तरीही त्यांना सर्व करू शकता. तर तुम्हाला ही बिना मशीनची गोळ्याची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या Tasty Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.